मला काय करायचंय? कशाला
नाही नाही.
बघा, बघ, मी रडते ना, बघ.
कशाला सांग की मग.
पाणी पण नाही, पाणी पण नाही बघा. नमस्कार मंडळी, तर आज मी आहोंना जेवण बनवायला सांगणार आहे. आज सुट्टी आहे आणि त्यांनी पण सुट्टी घेतली आहे माझ्यासोबत. तर मला आज खूप वैताग आलाय आणि त्यांचं माझ्यावरती किती प्रेम आहे हे मला बघायचं आहे, म्हणून त्यांना मी जेवण करायला सांगणार आहे माझ्यासाठी. बघूया स्पेशल काय बनवतात माझ्यासाठी आणि व्हिडिओमध्ये स्किप करू नका, पूर्ण बघा, खूप मजा येईल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि त्यांना माहिती नाहीये मी व्हिडिओ बनवते, तर चला आता आपण कॅमेरा सेट केलाय, बघूया आपण त्यांचं माझ्यावर किती प्रेम आहे. चला. अहो अहो पाय मागे ना, ऐका ना. अहो मोबाईल घेऊन कशाला बसलाय?
बोल की. मग काय करू?
मग मी काहीतरी बोलते ना.
बोल, काय आलं बोल.
ऐका ना, माझ्यासाठी काहीतरी बनवा ना जेवण.
मला नाही जमणार बाया, माझ्या डोक्या मागा लागू नकोस तू.
प्लीज बनवा ना.
मला काय नको, मला सांगू नकोस तू, तू बनव.
का हो, म्हणजे एकच दिवस सुट्टी आहे ना, बनवा ना.
हा मग सुट्टी आहे तर काय झालं, मग बनव.
मग एवढा रागानं कशाला बोलताय?
मग काय करू? नाही नाही बनव.
बनवा ना प्लीज.
मला नाही जमणार.
का?
गप बस.
तुमच्याकडे ना मी आहे म्हणून टिकले,
काय नाही टिकलेलं.
दुसरी कोण असती ना सोडून गेली असती कधीच.
झालं. एवढं बोलाय तुमचा डायलॉग फिक्स आहे, काय नाही उपयोग त्याचा.
झालं काय? हा फिक्स काय? जावा ना बनवा काहीतरी यार, मला खरंच लय कंटाळा आलाय.
मी नाही बनवणार बस. तू बनव ना, मला भूक लागला तू.
खायचं असलं तर बनवा ना, तर राहा उपाशी.
असं थोडी नाही यार. तू बनवलंस तर काय बिघडतंय?
मग मी म्हणते ना मला कंटाळा आलाय.
मग येऊ दे ना कंटाळा, मग आम्हाला पण कंटाळा आलाय, माझी पण एकच दिवस सुट्टी.
एकच दिवस सुट्टी असते यार मला, त्यात पण तुमची नाटकं असतात, कधीच मला सपोर्ट नाही करत.
काय सपोर्ट नाही केला तुला?
मग बनवा ना, एक दिवस बनवलं तर काय होतंय?
नाही नाही, मला नाही जमणार, मी नाही बनवणार.
का नाही जमणार?
कशाला बनवू मी? आणि मग तुझं काय काम आहे?
कशाला?
तुझं हेच काम आहे.
तुझं म्हणजे सकाळी उठल्यापासून एवढे एक मिनिट पण बसलेलं नाही मी, आणि तुम्हाला वाटत नाही का जरा पण?
काय काम केली ते सकाळपासून एवढे?
कपडे धुतली, भांडी धुतली, लादी पुसली, असं कुठं लिहून नाही ठेवलेलं बायकांनीच करायची ही कामं.
मग काय ते तुझं रेग्युलर, ते तुझं रेग्युलरच काम आहे. मला मग काय माणसाने करायची?
मग एक दिवस केलं तर काय बिघडत नाही.
मला नको सांगू, मी नाही करणार.
जावा ना यार बनवा, मी बनवणार नाही, उपाशी राहायला लागेल हा.
उपाशी राहायला लागेल तुझ्या काय, जा तिकडे, मी नाही बनवणार का?
तुझ्या काय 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 म्हणायचंय तुम्हाला?
मग मी नाही, आम्ही बाहेर मागवून खाईल.
हा मग खावा, मी जाईन माझं, मी बघन काय करायचं.
तुझं तू बघ म्हणजे बनव ना एक दिवस, काय होतं तुला बनवण्याचा?
एक दिवस रोज मीच बनवते, एक दिवस काय?
मग रोज बनवतेस, मग आज पण बनव, एवढं काय. माझी पण सुट्टी आहे, मला पण वैताग आलाय.
का तुम्हाला सुट्टी आहे तर माझ्यासोबत सुट्टी कशाला घेतल्या? भांडणं करायला घेतल्या का?
भांडणं करा, तू भांडणं करता, कशाला मला काम सांगतेस?
मग जावा ना एक दिवस. सकाळी त्यांना उठल्यापासून नुसता मोबाईल, नाश्ता करून मोबाईल घेऊन बसलायचा.
मग काय झालं?
काय झालं म्हणजे?
मोबाईल बघाय नको मग.
कोण आहे की कुठल्या सटवीवर बोलतायसा?
मी नाही कोणावर बोलत, माझं मी बघतोय.
मग काय बघतात काय माहित उठल्यापासून.
तुला कशाला एवढा त्रास व्हायला पाहिजे पण?
कशाला म्हणजे मला बघायला लागेल ना.
एक दिवस तुम्हाला सांगितलं बनवायला तर तुमची नाटकं चालू आहेत नुसती.
डोकं खाऊ नको माझं. तू बनव की, तू बनवता स्पेशल मला जा.
मी रोज तुम्हाला बनवून देत नाही.
मग रोज बनवते, आज पण बनव.
असं थोडी झालं यार, जावा ना, जावा ना बनवा.
नाही नाही, मी नाही बनवणार जा. मी नाही बनवणार.
मी बनवणार नाही, जर ना मी नाही बनवणार, तुम्ही उपाशी राहा मग, चालेल?
मला तर उपाशी राहू, आम्हाला उपाशी राहणार.
हा, मला कंटाळा आलाय, माझी बॉडी वगैरे खूप दुखते.
का?
तुम्हाला लोकांना काय फरक नाही पडत ना माझा? मी घरात असली नसली तरी एक दिवस बनवायला सांगितलं तर कुणाला सपोर्ट नाही करायचा हो.
अरे पण एक दिवस तू बनव की मग एक दिवस.
मी रोजच बनवते ना यार बच्चा.
तुझी नाटकं बंद कर, मी नाही बनवणार.
मी नाही, तुम्ही बनवा.
मी नाही बनवणार. तुला पाहिजे असेल तर तुझं तू बनव, नाहीतर बस राहू दे, राहू दे, आज जेवणच राहू दे. आम्ही बाहेर.
ठीक आहे, मी जाते मग निघून.
कुठे जातेस?
तुम्हाला काय करायचंय?
कुठे जातेस?
कशाला मारताय मला?
कुठे जातेस पण निघून मग? आम्हाला धमक्या देतेस?
मग तुम्ही बनवा ना एक दिवस.
मी नाही बनवणार. कुठे निघालास तू? कुठे निघालास घर सोडून?
मी जाईन कुठं पण, मी माहेरला पण नाही जाणार, मी कुठं पण जाईन.
कशाला? तुला काय कुठं जायचं म्हणजे काय करायचं तुला कुठं जायचं?
मग मला कंटाळा आलाय, मी नाही बनवणार.
तुला जेवण मला सांगितलं तू घर सोडून जाणार?
कशाला मारताय सारखं सारखं?
या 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 या, तुमचीच कमी होती.
काय झालं?
या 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 या, तुम्ही कमी होता या.
तुम्ही सांगा तुमच्या भावाला.
काय मी काय सांगणार? तो काय सांगणार आहे मला? जेवण बनवायला सांगणार आहे मला?
पण एक दिवस बनवलं तर काय होतंय?
नाही नाही, मी नाही.
बोलत नाही कशाला बोलू?
मग यानं मला मारलं.
मारलं नाही तर मग काय करू? तू कशाला काय पण बोलते आज मी घर सोडून आणि याव करेन आणि त्याव करेन.
मग एक दिवस बनवायला सांगितलं तर नखरे करते त्या बघ.
नाही, मी नाही बनवणार ना.
ठीक आहे, राहू दे, आपण जरा बाहेर खायचं तुम्हाला चालतो.
हा, असंच लाडवून ठेव, तेव्हा लाडवून घरात जेवण बनवू नका, मला उपाशी मारा, तुम्ही जावा बाहेर खायला.
मग तुम्ही पण खावा बाहेरच.
आम्ही कशाला खाऊ बाहेरचं? मला जेवण बनव, मला माहित नाही तुला इथं आणलंय कशाला.
बॉडी दुखत्या.
नाही नाही, मी नाही, मला नाही जमणार.
बरं, एक दिवस बनव मग तुला आज झालं.
तू बनव की मग, तुला एवढा पुळका येतो, तू बनव, मी कशाला बनवू?
बघा कसं बोलती त्या, बघा.
मग मी कशाला बनवू? माझा काय संबंध बनवायचा? मी नाही बनवणार. हिला कशाला करून आणलंय मी लग्न करून?
लग्न केलंय तर काय मीच करणार असं कुठं लिहिलेलं नाही, समजलं ना?
लिहिलेलं नाही, माहित आहे.
ठीक आहे, राहू दे, रडू नका, आपण चला शर्मा खायला जाऊ.
काय नाही शर्मा बिर्मा, घरात जेवण बनवायला सांग.
मग चला. हा,
नाही नाही, काय नाही, घरात जेवण बनवायला लावायची हिला आता. घरात जेवण बनवायला लावा.
मी नाही बनवणार, राहा उपाशी, तुम्ही पण राहा उपाशी.
मला काय नाही बोला, मी आज बाहेर खायला बोला, पण तू बघून द्या.
हा, तू काय बाबा जा.
बाहेर आलं की सारखं भांडण होते असते, दुसरं काय होणार नाही, मला नाही.
हा, असू दे, तिला काय आहे तेव्हा. मला जेवण बनवायला सांगता, मला वैताग नाही आलेला का?
तिथे कॅमेरा लावून ठेवलाय, कशाला लावून ठेवलाय?
मग बघू दे ना सगळ्यांना तुम्ही किती प्रेम करता माझ्यावर. नुसतं भांडत असता आणि सगळ्यांना वाटतं नुसतं मला हिचा नवरा तर हिला किती प्रेम करतो.
प्रेम करता मग तू कशाला भांडण, कॅमेरा कशाला लावलाय सांग?
मग त्यांना कळू दे ना.
घरातली भांडणं बाहेर दाखवायची तुला.
हा, मग त्यांना कळू दे ना तुम्ही किती प्रेम करताय.
चांगला आहे, असू दे. मी नाही.
कॅमेरा लावून चाललंय का सगळं?
हा, त्यांना कळू दे ना ती किती प्रेम करतात माझ्यावर.
कॅमेरा लावलाय तिनं ती. करते ती, प्रेम करते ते, बाकीचे काय करत नाही का? जेवण बनवाय सांगतेस मला आता, मी नाही बनणार जेवण.
मग काय होतंय बनवलं तर?
आपण का बनवूया ना?
मी नाही बनवणार, मला नाही बनवायचं.
जा बनव, तुला लय पुळका वहिनीचा, जा बाबा जा, तुला लय पुळका वहिनीचा, असू दे, चांगला आहे. मी नाही बनवणार, मला नाही जमणार बाबा.
मोबाईल घेऊन बसेल का की दिवसभर आता?
मी बसेन मोबाईल घेऊन, मी काय पण करेन.
हा, मग त्याच्यातच जेवा.
हा, जेवतो.
मोबाईलच खायचा, भूक लागली ना मोबाईलच खायचा.
खातो मोबाईल, असू दे. तू बस रडत, मी नाही म्हणणार येणार बनवाय बिनवाय.
राहू द्या. बनवणार का?
नाही हो म्हणवाय मला कोणी.
मी काय म्हणतोय, आपण जाऊया बाहेर खायला.
बाकीच्या बायका बघ कसा नवरा असतात तर दुसऱ्या बायकोला मदत करतात.
मग मी करत नाही का मदत?
काय मदत करतोस तू?
तू म्हणलीस मला मला मेकअपचा व्हिडिओ बनवायचा आहे, त्याच्यात मला मदत करा, मी राहिलो नाही उभा.
मग व्हिडिओ बनवायला आणि जेवण बनवायला फरक असतो ना.
मग जेवण बनवायला, व्हिडिओ बनवायला, व्हिडिओला मला येत नाही बनवायला, तरी मी तुझ्यासोबत उभा राहिलो व्हिडिओ बनवायला. त्याच्यानंतर तू म्हणलीस मला वट पौर्णिमाला चला तिकडे म्हणून, तरी पण आलो. तू बंद कर आता बरं का, मी आता सांगतोय ते बंद कर, ए बंद कर ते. कशाला लावलंय?
चालू राहू दे, त्यांना समजू दे कसं व्हिडिओ बनवतात.
काय समजू ते? वट पौर्णिमेला तुझ्यासोबत व्हिडिओ नाही बनवला, मला येत नाही बनवायला तर व्हिडिओ बनवला ना मी तुझ्यासोबत.
हा, मग काय झालं?
बाकीच्या सगळ्या गोष्टी तुला जमत्यात बरोबर. हा, कॅमेरा चालू ठेवलाय,
दिसू दे त्यांना पण, कळू दे कसं असतं ते.
कळू दे मला, काय नाही बरं कळत, असू दे. तू जेवण करायला होतस ते त्यांना कळलं तर मग काय म्हणतील?
मग काय होतं, नवरा जेवण करत नाही?
जाऊ दे, तुझ्या तोंडाला लागणार काय अर्थ नाही, मला काय नाही तुझ्या तोंडाला.
जाऊ ना, म्हणून बोलू नका.
जाऊ दे, मी नाही बोलणार तुझ्यासोबत. तुला किती पण मदत केली, काय पण केलं तरी तू अशीच आहेस, तू अशीच करतेस.
नाही.
द्या मग डिवोर्स मला.
हा देतो की डिवोर्स, जा पेपर घेऊन जा.
जा पेपर.
काय मारतो का आपण?
मारतो कशाला? माझे डिवोर्स घ्यायचा आणि येऊन जायचा, हे बोलते चांगलं आहे का बोलणं सांग?
सांग.
कशाला बोलते एक्स्ट्रा?
येतो मला.
बस. बस.
मारू दे, हा मार.
कुठं मार?
मग कशाला तोंडावर ताबा ठेवू स्वतःच्या?
मग नाही करा मला असं म्हणताय. मी जाणार आता, मी नाही थांबणार इथं.
जा, कुठं जातेस बघतो.
मला बसलो.
इथनं खाली घरातनं बाहेर पाय ठेवते, मग बघतो तुला.
असं घरात मला दाबून ठेवतात, सगळ्यांना वाटते कसं फ्रीडम आहे हिला.
काय नाही दाबून ठेवीत, कोण दाबून ठेवतो तुला?
मग आता बघ दिसतंय सगळ्यांना मारताय ते.
काय दाबून मारताय ते दिसतंय बाकीच.
आपलं काय
ए, का बसा?
हे नाटक म्हणजे काय नाही. अरे एवढ्या डोंगरात नाही. लय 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 आला. आता आलाच मला जेवण करणार.
अरे पण कशाला सांग की मग,
मी रडते ना बघ.
नाही, पाणी पण नाही, पाणी पण नाही बघा.
मला मी रडते पण.
अहो काय रडत नाही.
कशाला रडतेस पण तू? तुला सवय आहे मार खायची नवऱ्याचा.
म्हणजे तुम्ही किती मारता मला.
जाऊ दे, मी नाही येणार, तू बघ तुझं तू.
नका येऊ, राहावं सगळ्यांनी आज उपाशीच राहावं, जेवायचंच नाही आज कुणी.
जाऊ दे, तू आता का नाही, तुझं आता लय झालंय, मी आता काय बोलत नाही.
मी येणार पण नाही बोलायला तुमच्या संग. डिवोर्स पाहिजे ना, देते संध्याकाळी तुम्हाला डिवोर्स.
जा घेऊन आता पेपर. लव्ह मॅरेज करून आणल्या ना, कशी टिकशील बरोबर ना?
जावं मग अरेंज मॅरेज करा, बघा कोणची येते तुमच्या.
आम्हाला नाही, आम्हाला नको त्या पोरगी आता, बाद झालं, एखादच भेटले आमचं सगळं. कशाला का बोलतीस असं सांग.
बरं, मी काय म्हणतोय, मिटवून घ्या आपल्या भांडणं करू नका ना.
त्यांना बघा ना, वाटतंय का जरा ते.
अरे मिटवून
मी काय म्हणतोय तेव्हा मला जायचं काम आता, मी आलो कामावर ना, तुम्ही मिटवून घ्या. असा की हो किस. पक्क्या डोंगरात पक्क्या.
जाऊ दे, बास कर आता रडायचं, बास कर.
मी नाही बोलत तुमच्याशी.
मी काय म्हणते,
जाऊ दे बाया, चल सोडून द्या विषय.
जे आपल्या माहिती नाही.
मी नाही, दादाला सांगा.
तुला पुळका येतोय मग तू मदत कर मला.
नाही नाही, मी आपला मी जातो, तुम्ही भांडण करू नका, म्हणतो बाहेर जातो.
ठीक आहे, तुला मिटवायचं आहे का नाही मिटवायचं आहे?
नाही मिटवायचं.
काय असं चालू ठेवायचं सांग मला, भांडणं नुसती.
हा.
हा,
मला
एवढी लागा सुट्ट्या आहे, सुट्टी दिवशी भांडणं करताय, बरं वाटतंय?
तुम्हाला चांगलं वाटेना सुट्टी दिवशी म्हणलं.
अरे मग तू बोलायचं ना दोघांनी म्हणून करूया जेवण, मग मला हेल्प कर.
अरे मग मला कंटाळा आलाय ना सकाळ, त्यांना मी किती कामं केली ना तरी पण मला काय वाटेना.
अरे काम.
उठल्यापासून एक मिनिट पण नाही बसलेली.
मग बसला लगी.
आताच बसले ना.
<laughs>
मी काय म्हणतोय का, करणार का आपलं जाऊ?
मी नाही का.
जाऊ दे, जाऊ दे. मी कसं आहे माहितीये का, कायम कायम नवऱ्यालाच माघार घ्यायला लागते.
बरं, मी काय म्हणतो आज सुट्टी नाही. मी काय म्हणतो आज सुट्टी आहे, आजचा दिवस कर आपला, आजचा दिवस कर.
ठीक आहे, मी घेतो, असू दे, चल. घेतो बाबा माघार, आम्ही घेतली माघार, ठीक आहे. आम्ही हारलो, तुम्ही जिंकला, तुम्ही महान, आम्ही गरीब, बस.
मी
तुम्ही श्रीमंत, आम्ही गरीब.
मग मग कसं बोलते त्या.
असू दे, असू दे, असू दे, मिटवून घे.
नाही नाही घ्यायचं ना.
असू दे, मिटवून घे. कशाला सकाळ सकाळचा तमाशा नको घरात.
पाणी पण पाणी पण नाही डोंगरात.
बर ठीक आहे, असू दे, मला माहित आहे, पण मारलंय म्हणून नाही.
मी नाही बोलणार, मला मारलं की त्याला यांनी सांगा.
तुमच्या नवरा बायको मारलं मारलं माझ्या भेटू का आपलं बाहेर तिकडे मेस लावू.
लावा मेस, बघू दे किती दिवस जेवण करतो, लावा.
जा तू आपला कानावे लाव, माझ्या नादाला लागू नकोस, माझ्यामुळे तुझं बी का नाही हाल होईल फुकटचं. माझ्या नादाला लागू लागूस तू.
हा जावा, जावा मेस लावा.
जाऊ दे, चल.
मी नाही.
बरं ठीक आहे मग.
नबार थाबडेल.
बघा बघा किती मारते ते सारखं.
आता काय मिटवायचं का नाही?
मग कशाला हात उचलली ते सारखं सारखं?
मग तू का बस ना, मी तुला म्हणतोय ना आता सॉरी म्हणतोय ना.
मला नाही काय का?
मी काय बोलणारच नाही, माझ्याकडे याच नाही बोलायला, मग काम न बोलनच.
बरं राहू दे, बोल, मी बनवतो की काय पाहिजे तुला सर?
मला नको काय, नको मला.
काय पाहिजे?
आता एवढ्या प्रेमाने विचारतो प्रेमानं.
आता विचारतोय बघा प्रेमाने, मी भांडणं मिटवायच्या नादात आहे आता मला.
मला नाही मिटवायचं.
नीट विचारतोय हा. काय पाहिजे सांग, काय बनवायचं आहे? बनवतो जाऊन बनवतो आत्ता नाही तर संध्याकाळी बनवतो, पण बनवतो. आत्ता मला जमणार नाही, पण संध्याकाळी
बिर्याणी घ्या आपली.
संध्याकाळी बनवतो, पण बनवतो.
बिर्याणी बनवू आपण.
सांगितलं यांनी.
बिर्याणी बनवायची.
मला परत मारते.
तुझ्या मनासारखं झालं की तू गॉड होतीस, बरोबर? आता हसा आलं तू डोळ्यावर. हम्म?
तर मला बिर्याणी पण पाहिजे आणि फालुदा पण पाहिजे संध्याकाळी.
ही कंपनी बघ, ही फोन सोडेना झाले, फोन करते नुसती.
मला बिर्याणी पण पाहिजे आणि संध्याकाळी फालुदा पण पाहिजे.
ठीक आहे, बघूया.
बघूया नाही, डील सांगा आत्ताच.
कॅमेरा बंद करता पहिला बघ मी आता सांग.
नाही, त्यांना पण कळू दे देताय की नाही, तर त्यांना पण कळू दे.
हा देतो संध्याकाळी. तू टाकी स्टोरी टाकशील ना नंतर?
हा, नाही दिलं तर संध्याकाळी परत भांडणार.
हा, स्टोरी टाकशीलच ना, तेव्हा कळल ना दिलं का ना. हा, दिलं ते कळल संध्याकाळी. नाही भांडण, मी नाही भांडण करणार.
आणि तुम्ही काय देणार आहे?
मी आपला भांडणं करायचं असले मी डायरेक्ट घर सोडून जातो.
आम्ही काय, आम्ही तुमची
आमच्या जीव बघा.
उठताय का नाही, बनवताय का नाही? भूक लागली मला.
जा आता तो बनव, आता राहू दे. मसाले भात बनवू आता, संध्याकाळी पनीर बनवू. चल, पनीर बिर्याणी पण हेल्प करायला लागेल संध्याकाळी.
जा.
मी नाही करणार. शिक्षा म्हणून तुमची तुम्हालाच करायचंय. मला मारलंय ना.
जा, पहिला कॅमेरा बंद कर आणि आता मसाले भात कर. संध्याकाळचं नियोजन खूप संध्याकाळी.
जाऊ.
जा.
तर आता बघितलं तुम्ही, मी बनवून घेतलेलं आहे सगळं.
नुसता तमाशा करायच्या कामाचे आहे, बाकी काय काम नाही तिचं.
आता आपल्याला संध्याकाळी पनीर बिर्याणी भेटणार आहे. कसा वाटला ब्लॉग कमेंट मध्ये सांगा. आणि मी जस्ट नाटक करत होते, माझ्या नवऱ्याचं माझ्यावर प्रेम आहे की नाही बघायला. प्रेम तर आहे, व्यक्त करायचं एवढं एवढं. चला, भेटू लवकरच नवीन ब्लॉग मध्ये.